Kofta curry म्हटलं की पहिले आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे पनीर कोफ्ता किंवा मग लौकीचे कोफ्ते. पण तुम्हाला सांगते, फणसाचे कोफ्तेसुद्धा तेवढेच भारी आणि त्याच्यापेक्षाहून जास्त टेस्टी बनतात. म्हणजे बघा, नॉनव्हेजच्या भाजीला जर कोणती भाजी टक्कर देऊ शकते ना, तर ते आपली हे फणसाचे कोफ्ते खूपच स्वादिष्ट लागतात आणि बनवायला खूपच सोपीसुद्धा आहे. इथे बघू शकता, ह्या भाजीचा रंग बघा किती छान आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम ही आपली फणसाच्या कोफ्त्यांची भाजी झाली होती. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. चला तर आपण आता इथे फणसाचे कोफ्ते बनवायला घेणार आहे. त्यासाठी बघा, मी एक पाव एवढं फणस घेतलं. तर हे बाजारातून आणलं तेव्हा त्या भाजीवाल्यांनीच आधीच कट करून दिलं होतं. ह्याचे तुकडे हाताला चिटकतात म्हणून तेच लोकं कट करून देतात. त्यानंतर बघा, आधी आपण हे फणस आहे ना सगळं छान स्वच्छ धुवून घेणार आहे. तर त्यासाठी बघा, यामध्ये मी इथं थोडंसं मीठ घातलं आणि पाण्यामध्ये आहे ना ह्या सगळ्या फणसाच्या फोडी भिजून 10 मिनटापर्यंत असंच ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, ह्याच्याने आहे ना पाण्यामध्ये ह्या फणसामध्ये काही जे किटाणू वगैरे असतात, काही धूळ मिट्टी असते, ते सगळी निघून जाते आणि फणस आपलं एकदम क्लीन होऊन जातं. त्यानंतर बघा, ह्याला हाताने चोळून असं मस्त 1-2 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर मी इथे कुकरमध्ये हे फणसाच्या सगळ्या फोडी घालून घेतल्या. याच्यामध्ये बघा, आपल्याला आहे ना इथे फणस डुबेपर्यंत जेवढं पाणी घालून घ्यायचं आहे ह्याच कुकरमध्ये. त्यानंतर आहे ना याच्यामध्ये मी इथं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे फणस शिजण्यासाठी आणि चिमूटभर हळद घालून घेणार आहे आणि इथे चमचाभर तेलसुद्धा घालायचं आहे. ह्याच्याने आपलं फणस आहे ना एकदम मस्त असं सॉफ्ट होईल. त्यानंतर बघा, कुकरला झाकण लावून आहे ना आपल्याला ह्याच्या 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्यात. म्हणजे आहे ना आपला फणस एकदम छान असा मऊ शिजला जातो. तोपर्यंत आपण इथे एक थोडासा मसाला प्रिपेअर करून घेणार आहे ह्या फणसाच्या कोफ्त्यांच्या भाजीसाठी. तर इथे बघा, मी 1 टीस्पून एवढे धने घेतले, हाफ टीस्पून एवढे जिरे आणि हाफ टीस्पून एवढे मी इथं बडीशोप घेतली आणि 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या. तर हा मसाला आहे ना आपल्याला ड्रायच असा छान असा याचा रंग बदलेपर्यंत आणि सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हा छान भाजून घ्यायचा आहे आणि ह्याची मिक्सरला आहे ना एकदम छान बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपण इथे मिक्सरला आणखी भाजीसाठी लागणारं एक वाटण काढून घेणार आहे. तर याच्यामध्ये आहे ना आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे, एक कांदा घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, एक मोठासा अद्रकचा तुकडासुद्धा घेतला मी, चिमूटभर कोथिंबीर घेतली आहे याच्यामध्ये, 10-12 इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं पाणी घातलं आणि ह्याचं मिक्सरला छान बारीक असं वाटण काढून घ्यायचं. इथे बघू शकता, आता कुकर शिजून झाला होता. तर फणस आहे ना मस्त असा शिजला होता. ह्या सगळ्या फणसाच्या फोडी आपल्याला पाण्याच्या बाहेर काढून घ्यायच्या आहे कुकरमधल्या. इथे बघू शकता, फणस बघा किती असा छान शिजला आहे. हा बघा, एवढा याला नुसतं चमच्याने दाबलं तरी हा गाळा होऊन जातोय, एवढा सॉफ्ट आपल्याला शिजलेला फणस पाहिजेत. सगळा पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचा. ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसुद्धा पाणी राहायला नको.
आणि हे पाणी आहे ना कुकरमधलं, हे सुद्धा मी फेकणार नाही आहे, कारण हे स्वच्छच पाणी आहे. याच्यामध्ये आपण फणस शिजवला तर हे आपण भाजीच्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. त्यानंतर बघा इथे मी पावभाजी स्मॅशर घेतला आणि ह्याच्याने आहे ना सगळा हा फणस असा मॅश करून घ्यायचा आपल्याला. लगेच मॅश होऊन जातो, कारण फणस पूर्ण मिक्स कुकरमध्ये छान असा शिजला होता, त्याच्यामुळे लगेच मॅश होऊन जातो. आता बघा ज्या फणसाच्या बिया असतात ना त्याच्यावर एक साल असतं पिवळ्या कलरचं, ते खाताना आपल्या घशाला टोचतं, म्हणून मी त्याच्यातली जी सालं होती ना ती फणसाच्या बियांची ती सगळी काढून घेतली. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून एवढे तीळ घालायचे, लाल तिखट, हळद आणि धना पावडर इथं घातले, चिमूटभर मी इथं जिरंसुद्धा घातले आणि चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये आपण इथे बेसन पीठ घालणार आहे आणि हे बेसन पीठ खूप जास्त घालणार नाही आहे मी, थोडंसं बाइंडिंगसाठी बेसन पीठ घातलं इथं, कारण जर खूप जास्त घातलं तर आपली जी ओरिजिनल फणसाची टेस्ट आहे ना तीच चालली जाईल. त्याच्यामुळे ह्या मिश्रणामध्ये जेवढं लागेल ना तेवढंच आपण बेसन पीठ घालायचं आणि पाणी वगैरे याच्यात अजिबात टाकायचं नाही, कारण जेव्हा आपण कुकरला हे फणस शिजवलं होतं ना तर त्याच्यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश असतोच. हे बघा असं लगेच मिक्स होऊन जातं. तिकडे कढईमध्ये तेलसुद्धा आपण गरम करायला ठेवून द्यायचं आहे. तेल छान असं मीडियम गरम करायचं आहे, खूप जास्त गरम नको की खूप जास्त थंडसुद्धा नको. त्यानंतर ह्या भिजवलेल्या मिश्रणाचे आहे ना मी इथं मीडियम आकाराचे असे बॉल्स बनवून आहे ना ह्याच्यामध्ये कढईमध्ये तळायला घालून घेणार आहे. आता हे बॉल्स बनवताना तुम्ही हाताला तेल घेतलं तर जास्त चिटकणार नाहीत ते हाताला, पण मी हाताला तेल वगैरे काही घेतलं नाही. आणि जरा हे जे फणसाचे हे जे कोफ्ते होते ना हे याचं मिश्रण थोडं सॉफ्ट होतं तरी काही हरकत नाही, कारण ते तळल्यानंतर पूर्ण निबर होतात आणि वरून मस्त क्रिस्पी हे बॉल तळले जातात. आणि हे कोफ्ते आहे ना बनवायला खूपच सोपी आहे. हे बघा इथे छान ह्याचा मस्त रंग सोनेरी असा ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आता हे सगळे कोफ्ते मी एकदाच तळायला घातले होते, म्हटलं कुठे दुसऱ्या फेऱ्याला आणखी तळत बसायचे, सगळे एकदाच घालून घेतले. आणि बघा सगळे मस्त असे तळले गेले, ह्याचा रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि गरम आहेत आता सध्या, चवसुद्धा खूपच भारी लागते ह्या कोफ्त्यांची. त्यानंतर आता हे जे उरलेलं तेल आहेत ना एवढं काही मला भाजीला लागणार नाही आहे, तर त्यातलं मी थोडंसं तेल इथे मी काढून ठेवलं एका वाटीमध्ये आणि जेवढं मला भाजीला लागेल तेवढंच तेल मी कढईमध्ये राहू देणार आहे. त्यानंतर बघा आता सगळ्यात आधी आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना थोडेसे खडे मसाले घालून घ्यायचे. तर खड्या मसाल्यामध्ये बघा इथं मी काळी मिरी, लवंग, एक दालचिनीचा तुकडा, कर्णफूल आणि जिरे घातलं. हे सगळे खडे मसाले आपण आधी तेलामध्ये छान तळून घेणार आहे. त्यानंतर जे आपण कांदा टोमॅटोचं वाटण मिक्सरला केलं होतं ना ते वाटण मी ह्याच्यामध्ये घातलं. आणि आता हे कांदा टोमॅटो वगैरे आपण काही परतून घेतले नव्हते, आधी कच्चेच घातले, त्याच्यामुळे आहे ना हे वाटण आपल्याला परतायला थोडासा टाईम लागेल. तर हे वाटण आहे ना पूर्ण तेल सुटेपर्यंत छान असं 5-7 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं. पूर्ण तेल सुटायला लागलं की त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी इथं 10-12 कढीपत्त्याची पानं घातली, चिमूटभर हिंग घातला, लाल तिखट, हळद, धना पावडर घातलं, कश्मीरी लाल मिरची पावडर घातलं, त्याने आपल्या भाजीला खूप छान असा रंग येईल. त्यानंतर बघा हे सगळे मसाले आपण ह्या तेलामध्ये आणखी परतून घेणार आहे. इथे बघू शकता भाजी करताना घाई नाही करायची, सगळे मसाले आहे ना स्टेप बाय स्टेप छान असे परतून घ्यायचे, तरच आपल्या भाजीचा खूप छान अशी चव येते. त्यानंतर जो आपण आधी धना, बडीशोप आणि जिऱ्याचा जो मसाला प्रिपेअर केला होता ना, तो मसाला ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि हा मसाला काही जास्त वेळ परतायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी त्याला भाजलं होतं, त्याचा छान असा सुगंधसुद्धा येतो आपल्या भाजीला. आणि हा मसाला घातल्यानंतर बघा जे हे कुकरचं जे पाणी होतं ना, गरम पाणीच होतं ते, ते पाणी मी आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि इथे बघा मी अर्धा तांबा पाणी घातलं, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण लिटर पाणी घातलं असेल. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, गरम मसाला घातला आणि आता झाकण ठेवून आहे ना आपण ह्या रश्श्याला 5 मिनटापर्यंत असं उकळू देणार आहे, कारण आपल्याला अशी उकळी आली पाहिजे आपल्या रश्श्याला. ही बघा असं उकळले की त्यानंतर आता हे कोफ्ते याच्यामध्ये घालून घ्यायचेत आपल्याला. आणि कोफ्ते सगळेच्या सगळे घातले की आपण काही ह्याला आता फिरवायचं वगैरे नाही चमच्यानी, ह्याला असंच झाकण ठेवून आहे ना 2-3 मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं. आता बघा इथं सगळे आपले कोफ्ते मस्त शिजलेत, आपली भाजी आता तयार आहेत. इथे मी गॅस बंद केला. त्यानंतर ह्याच्यावरती हिरवी कोथिंबीर घातली आणि घरी जे आपलं फ्रेश मलाई असते दुधावरची ती मलाई मी ह्याच्यावर 2 चमचे घातली. आणि इथे बघू शकता भाजीला खूप छान रंग आला आहे आणि ही भाजी आहे ना चवीला खूप छान लागते. तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. इथे बघू शकता किती छान आपली भाजी ही दिसत आहे आणि तेवढीच टेस्टी आपली ही भाजी झालीसुद्धा होती. तर हे बघा आपले कोफ्ते आता तयार आहेत, बघूनच अशी भूक लागते कोफ्त्यांची भाजी. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्याने मला मोटिवेशन मिळते. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.